युरोपीय वसाहतवादाचा भारतातील विस्तार आणि भारतावरील परिणाम या पाठात आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण तिसरे भारत आणि युरोपीय वसाहतवाद यामधील मुख्य मुद्दे आपण चार घटक पाहणार आहोत. पहिला घटक आहे पोर्तुगीज, दुसरा ब्रिटिश, तिसरा डच आणि चौथा फ्रेंच यांचा भारतातील वसाहतवाद याविषयी माहिती पाहणार. ही माहिती घेत असताना विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये पोर्तुगीजांचे झालेले आगमन आणि त्यांच्या वर्चस्वाखालील प्रदेश यासंबंधी आपण माहिती घेणार आहोत. भारतामध्ये झालेले डचांचे आगमन आणि त्यांच्या वर्चस्वाखालील प्रदेश यासंबंधी आपण माहिती घेणार आहोत. भारतात झालेले इंग्रज व फ्रेंचांचे आगमन आणि त्यांच्या वर्चस्वाची माहिती चर्चा आपण या ठिकाणी घेणार आहोत, माहिती आणि त्याविषयी चर्चा करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण तिसरे भारत आणि युरोपीय वसाहतवाद. युरोपीय वसाहतवाद आणि त्याच्या जगावर झालेले परिणाम याचा आढावा घेतल्यानंतर युरोपीय वसाहतवादाचा भारतातील विस्तार आणि त्याचे भारतावर झालेले परिणाम. भारतात युरोपीय वसाहतवाद यामध्ये पोर्तुगीज, डच, ब्रिटिश आणि फ्रेंच यांचा वसाहतवाद निर्माण झालेला आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो पोर्तुगीजांचा वसाहतवाद याविषयी माहिती चर्चा करूया. पोर्तुगीजांचे भारतात आगमन इसवी सन चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये वास्को the gamma हा पोर्तुगीजांचा दर्यावर्दी कालिकत कोझिकोड येथे पोहोचला. अरब आरमाराचा पराभव करून पोर्तुगीजांनी भारतीय समुद्र किनाऱ्यावर आपले वर्चस्व निर्माण करण्यास सुरुवात केली. पोर्तुगीजांची युद्धनीती याविषयी माहिती घेत असताना यावरती प्रश्न कशा प्रकारचा येऊ शकतो हे थोडक्यात आपण माहिती करून घेऊया. पोर्तुगीजांची युद्धनीती यावरती थोडक्यात टिपा द्या अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो.
पोर्तुगीजांची युद्धनीती. आपल्या प्रबळ आरमाराच्या जोरावर पोर्तुगीजांनी भारतात वसाहती स्थापन केल्या. त्यासाठी त्यांना त्यांची युद्धनीती उपयुक्त ठरली. पोर्तुगीजांनी भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर वसाहती स्थापन केल्या. पोर्तुगीज यांची युद्धनीती पाहत असताना या ठिकाणी आपणाला भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर वसाहती स्थापन केल्यानंतर तेथील राज्यामधील भांडवल भांडणांचा त्यांनी फायदा घेतलेला आहे. म्हणजे राज्यामधील राज्या राज्यामध्ये भारतामध्ये जे भांडण होते याचा फायदा पोर्तुगीजांनी उचललेला आहे. वसाहतीच्या रक्षणासाठी पोर्तुगीजांनी किल्ले बांधलेले आहेत. किल्ल्याच्या आधारे ते बाह्य हल्ल्यापासून वसाहतीचे रक्षण करायचे. समुद्रमार्गे किल्ल्यांना रसद पोहोचवायची. किनाऱ्यावर आरमारी छापा घालून शत्रुपा शत्रूचा मुलूख उद्ध्वस्त करायचा ही पोर्तुगीजांची युद्धनीती होती. अशा प्रकारे पोर्तुगीजांची ही युद्धनीती यावरती आपल्याला थोडक्यात टिपा द्या अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. यानंतर कारताज या मुद्द्यावरती आपल्याला कशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो हे त्या ठिकाणी सुरुवातीला आपण माहिती करून घेऊया. पुढील विधान सहकारण स्पष्ट करा. भारतीय सत्ताधीशांना कारताज घेणे गरजेचे होते. अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. कारताज म्हणजे परवान्याचा दस्तावेज. कारताच्या दस्तऐवजामध्ये सामान्यतः जहाजाचे नाव, ताडीलाचे नाव, कोठून कोठे जाणार, त्यात स्वसंरक्षणार्थ असलेले शस्त्रास्त्रे इत्यादी तपशील असे. पोर्तुगीजांनी भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर वसाहती स्थापन केल्या आणि हिंदी महासागरावर वर्चस्व प्रस्थापित केले. भारतीय राजांना हिंदी महासागरातून जहाज पाठवायचे झाल्यास पोर्तुगीजांचे कारताज म्हणजेच परवाना घ्यावा लागत असे. पहा विद्यार्थी मित्रांनो, भारतीय राजांना हिंदी महासागरातून जहाज पाठवायचे झाल्यास पोर्तुगीजांचे कारताज म्हणजे परवाना घ्यावा लागत असे. परवान्याशिवाय आलेले जहाज जप्त होईल किंवा बुडविले जाईल अशा प्रकारचे पोर्तुगीजांची नीती होती.
पोर्तुगीजांचे आरमारी सामर्थ्य एवढे होते की आदिलशाही आणि कुतुबशाही सत्तांना सुद्धा कारताज घ्यावे लागे. थोडक्यात पोर्तुगीजांच्या आरमाराचा मुकाबला कोणत्याही भारतीय सत्ताधीशांना शक्य नसल्याने भारतीय सत्ताधीशांच्या सत्ताधीशांना कारताज घेणे गरजेचे होते. तर अशा प्रकारे कारताज घेणे हे अत्यंत गरजेचे होते. आता जहाजाचे नाव ताडेलाचे नाव हे जहाजाचे नाव आहे. पोर्तुगीजांच्या कारताजमध्ये द्यावा लागणारा संरक्षणार्थ असलेली शस्त्रास्त्रे कोठून कुठे जाणार हे सर्व बाबी या ठिकाणी आपण थोडक्यात पाहिलेले. यानंतर पोर्तुगीजांच्या भारतातील वसाहती. विद्यार्थी मित्रांनो, हा मुद्दा घेत असताना यावरती प्रश्न कशा प्रकारचा विचारला जाऊ शकतो हे थोडक्यात आपण पाहूया. पुढील प्रश्नाचे सविस्तर उत्तर लिहा. भारतात पोर्तुगीजांनी कोठे कोठे वसाहती स्थाप स्थापन केल्या अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. पोर्तुगीजांनी भारतात पुढील ठिकाणी म्हणजेच या ठिकाणी पुढीलप्रमाणे वसाहती आपल्या स्थापन केल्या आहेत. महाराष्ट्राच्या जवळील पश्चिम किनारपट्टी, दीव दमन, चौल, गोवा, साष्टी, बारदेशसह गोवा ही पोर्तुगीजांची पूर्वेकडील साम्राज्याची राजधानी होती. कर्नाटकच्या पश्चिम किनारपट्टीवरील पूर्व किनारपट्टीवरील या ठिकाणी पाहिलेलं आहे आपण. पश्चिम किनारपट्टीवरील होनांगवर, गंगोळी, बसरूर, मंगलोर, कन्नूर, कोंडुगल्लूर, कोची, कोल्लम इत्यादी ठिकाणी कर्नाटकच्या पश्चिम किनाऱ्यावरील होते. त्यानंतर पूर्व किनारपट्टीवरील वसाहती नागपट्टणम, मय्यालापूर, सावथोम, बंगालमध्ये हुगळी या ठिकाणी वसाहती स्थापन केलेल्या होत्या. या ठिकाणी आपल्याला संकल्पचित्र पूर्ण करा अशा प्रकार सुद्धा याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. पोर्तुगीजांच्या भारतातील वसाहती सांगा. त्यामध्ये महाराष्ट्राजवळील पश्चिम किनारपट्टीवरील, कर्नाटकच्या पश्चिम किनारपट्टीवरील आणि पूर्व किनारपट्टीवरील वसाहती अशा प्रकारचा त्या ठिकाणी संकल्प चित्र पूर्ण करा अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी याच्यावर या मुद्द्यावर येऊ शकतो.
यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पोर्तुगीज वसाहतींच्या कारभाराची व्यवस्था कशा प्रकारची होती हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर हे पाहत असताना वसाहतीच्या कारभाराची व्यवस्था पोर्तुगीजांच्या या मुद्द्यावरती आपल्याला प्रश्न कशा प्रकारचा विचारला जाऊ शकतो हे सर्वात पहिले आपण पाहतो. पोर्तुगीजांच्या भारतातील वसाहतींच्या कारभाराची व्यवस्था कशी होती स्पष्ट करा, अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. केप ऑफ गुड होप पासून चीनमधील मकाओपर्यंतच्या पोर्तुगीज वसाहतींचा समावेश भारतीय साम्राज्यात होता. यालाच एस्तोदा the India असे म्हणतात. विरजई हा राज्य सल्लागार मंडळाचा अध्यक्ष असे. या सल्लागार मंडळात अनेक जणांचा समावेश असे. कुठला कुठला समावेश असे, कोणाकोणा समावेश असे हे थोडक्यात या ठिकाणी पाहतो. विद्यार्थी मित्रांनो, दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपण व्हिडिओ पाहत असताना जे मुद्दे, ठळक मुद्दे माहिती देण्यात आलेली आहे ती स्क्रीनशॉट काढून घेणे आणि नंतर वहीमध्ये नोंद करून घेणे. तर या विरजई हा राज्य सल्लागार मंडळाचा अध्यक्ष असे आणि या सल्लागार मंडळात पुढील जणांचा समावेश असे. गोव्याचा आर्सबिशप हा मुख्य धर्मगुरू, चान्सलर न्यायाधीश, गोव्याचा कपिताव कॅप्टन, वेदोर्द फजेंद मालमत्तेवरील अधिकारी, काही वंश परंपरागत उमराव, अशा प्रकारे सल्लागार मंडळ असे. तर यावरती संचातील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा अशा प्रकार सुद्धा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो आणि आपल्या स्वाध्यायामध्ये अशा प्रकारचा प्रश्न दिलेला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पोर्तुगीजांचे आरमार सामर्थ्य याविषयी माहिती आपण पाहू. पोर्तुगीजांचे आरमार सामर्थ्य यावर हा मुद्दा पाहत असताना सर्वात पहिले यावरती प्रश्न कशा प्रकारचा विचारला जाऊ शकतो हे आपण पाहूत.
पुढील विधान स्पष्ट करा. पोर्तुगीजांशी लढा देणे भारतीयांना अवघड झाले होते. अशा प्रकारचा विधान स्पष्ट करा, अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी येऊ शकतो. पोर्तुगीजांचे आरमारी सामर्थ्य. सतराव्या शतकाच्या पूर्वार्धात पोर्तुगाल मधून दरवर्षी सरासरी पाच जहाजे येत असे. पोर्तुगीजांच्या या जहाजांवर तोफा असत. पोर्तुगीजांनी भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर वसाहती स्थापन केल्या, कारण या प्रदेशातील राजांच्या आपसापसातील भांडणाचा त्यांना फायदा होत असे. पोर्तुगीज आपली जहाजे दमण, वसई व गोवा येथे बांधित असत, कारण उपलब्ध असलेल्या सागाची उत्तम व टिकाऊ लाकडाची जहाजे असत. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे पोर्तुगीज आरमारातील सैनिक पोर्तुगालमधून भारतात पाठवले जात. वसाहतीच्या रक्षणासाठी पोर्तुगीजांनी किल्ले बांधले. किल्ल्यांच्या आधारे ते बाह्य हल्ल्यापासून वसाहतीचे रक्षण करायचे. समुद्रमार्गे किल्ल्यांना रसद पोहोचायची. किनाऱ्यावर आरमारी छापा घालून शत्रूवर मुलूख उद्ध्वस्त करायचा ही पोर्तुगीजांची युद्धनीती होती. पोर्तुगीजांशी सामना करण्यासाठी त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा अपवाद वगळता तत्कालीन भारतीय राजांकडे स्वतःचे आरमार नव्हते. तर या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे विद्यार्थी मित्रांनो, पोर्तुगीजांशी सामना करण्यासाठी त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा अपवाद वगळता तत्कालीन भारतीय राजांकडे स्वतःचे आरमार नव्हते. यानंतरच्या पाठामध्ये याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. या सर्व कारणामुळे पोर्तुगीजांशी लढा देणे भारतीयांना अवघड झाले होते. विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा मुद्दा आहे पोर्तुगीजांचे असहिष्णु धोरण. सर्वात पहिले आपण यावरती कशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो हे पाहू. तुमचे मत नोंदवा. सर्व धर्मियांसाठी पोर्तुगीजांचे धोरण सहिष्णु नव्हते. पोर्तुगीज सत्तेखालील प्रदेशात ख्रिस्ती धर्माखेरीज अन्य धर्मियांची प्रार्थनास्थळे बांधण्यास किंवा दुरुस्ती करण्यास बंदी होती. अन्य धर्मियांचे सण उत्सव समारंभ साजरे करण्यास मनाई करण्यात आली होती. स्थानिक भाषांची गळचेपी करण्याचे धोरण पोर्तुगीजांनी ठरविले होते. धर्मांतराला प्रोत्साहन दिले होते. ख्रिस्ती धर्म स्वीकारणाऱ्यांना मोठ्या प्रमाणात नोकऱ्या देऊ केल्या होत्या. अन्य धर्मियांना अशा रीतीने वागविले जात असे. यावरून सर्व धर्मीयांसाठी पोर्तुगीजांचे धोरण सहिष्णू नव्हते हे सिद्ध होते. पोर्तुगीजांनी सुरुवातीच्या काळात गोव्याला मुक्त बंदराचे स्वरूप दिल्याने आशियातील देशोदेशीचे व्यापारी गोव्यात येत असत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, या पाठातील पहिला मुद्दा जो होता आपला, तो मुद्दा आपण या ठिकाणी पोर्तुगीज भारत आणि युरोपीय वसाहतवाद यामधील पोर्तुगीजांचा भारतातील वसाहतवाद याविषयी आपण माहिती घेतलेली.